एकीकडे अलीगड विद्यापीठातले विद्यार्थी मराठीचे धडे गिरवतायत, तर दुसरीकडे मात्र महाराष्ट्रातच मराठीच्या विरोधात बोललं जातं आणि त्याचं उदाहरण म्हणजे अभिनेत्री Ketaki Chitale. नेहमीच आपल्या वादग्रस्त वक्तव्यानं चर्चेत राहणारी अभिनेत्री Ketaki Chitale पुन्हा एकदा बरळली आहे. मराठी हिंदीच्या वादासंदर्भात केतकी चितळेनं वक्तव्य करत नवा वाद ओढून घेतलाय. मराठीबद्दलच्या वादग्रस्त वक्तव्यानंतर सोशल मीडियावर केतकी विरोधात संतापाची लाट पसरली आहे. बघूया. अभिनेत्री Ketaki Chitale पुन्हा बरळली. मराठीच्या वादात केतकी चितळेची उडी. केतकी चितळेला हिंदीचा पुळका.
मराठीत बोल, मराठी कसं येत नाही. अरे तो बोलेल, नाही बोलणार. त्यांच्याने काय मराठी भाषेला नुकसान होतंय का? भोकं पडतायत का?
आपल्या वादग्रस्त वक्तव्यांनी नेहमी चर्चेत असणाऱ्या अभिनेत्री केतकी चितळेनं पुन्हा हे असं वादग्रस्त वक्तव्य केलंय. आता मात्र केतकीनं हद्द करत थेट मराठी भाषेविषयी बाष्कळ वक्तव्य करत नवा वाद ओढवून घेतलाय. मराठी बोललं नाही तर मराठीचं नुकसान होतंय का असा सवाल अभिनेत्री Ketaki चितळेनं उपस्थित केलाय. एकीकडे मराठी भाषेसाठी मराठी माणूस एकवटलाय, मराठीसाठी मोर्चे निघतायत, आंदोलनं होतायत. या सगळ्यात मराठीच्या बाजूनं मैदानात उतरण्याऐवजी केतकी चितळेला हिंदी भाषेचा पुळका आल्याचं पाहायला मिळतंय आणि त्याच हिंदीच्या पुळक्यातून केतकीनं ही मुक्ताफळं उधळली आहे.
मराठीत बोल, मराठी कसं येत नाही. अरे तो बोलेल, नाही बोलणार. त्यांच्याने काय मराठी भाषेला नुकसान होतंय का? भोकं पडतायत का? नाही ना. तुम्ही तुमची स्वतःची इन्सिक्युरिटी दाखवताय, त्यांना काय फरक पडतो?
तर मराठी भाषेला मिळालेल्या अभिजात दर्जावरूनही केतकीने प्रश्न उपस्थित करत फुकटची बडबड केली आहे.
अभिजात ये संस्कृत शब्द है. जैसे कि मैंने कहा कि उन्होंने ये जो स्व, स्वतंत्र होनी चाहिए, किसी भी आ, दूसरी भाषा पे आधारित नहीं होनी चाहिए, ये जो भी क्राइटेरिया था वो दो हज़ार चौबीस में निकाल दिया गया ताकि मराठी, बंगाली और आसामी को भी वो अभिजात दर्जा दे पाए, इसलिए ये क्राइटेरिया बहुत कन्वीनियंटली निकाला गया. लेकिन I am against it personally speaking कि यदि आपको करना ही है तो फिर सारी भाषाओं को दर्जा दे दो.
आता एवढं बोलून थांबेल ती केतकी कसली? मराठीविषयी बाष्कळ बडबड करताना केतकी चितळेनं मराठीविषयी आक्रमक भूमिका घेणाऱ्या ठाकरे बंधूंनाही डिवचलंय. बाळासाहेबांची नातवंड मिशनरी शाळेत का शिकली, तिथे पसायदान शिकवलं जातं का असं म्हणत तिने ठाकरे बंधूंना डिवचण्याचा प्रयत्न केलाय.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे, उनके पोते पोतियां एक missionary, Scottish missionary Christian Catholic school में क्यों जा रही हैं, जहां पे असेंबली में आरती या फिर जो भी हो पसायदान नहीं कहा जाता, जहां पे बिब्लिकल हिम्स कहे जाते हैं.
केतकीने ठाकरे बंधूंना डिवचल्यानंतर ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी केतकीने आपल्या मुलांना मराठी शाळेत टाकावा असा सल्ला देत केतकीच्या आरोपाला उत्तर दिलंय. तर केतकीच्या वक्तव्यावर आपण एवढा वेळ वाया का घालवता असा सवाल शिवसेना खासदार नरेश म्हस्केंनी केलाय.
ठीक आहे, तुझ्या मुलांना मराठी शाळेत टाक असतील तर. ठीक आहे, तुझ्या मुलांना मराठी शाळेत टाक असतील तर. ठीक आहे, तुझ्या मुलांना मराठी शाळेत टाक असतील तर.
Ketaki Chitale यांसारख्या व्यक्तींवर आपण जर आपल्या वाहिन्यांचा एवढा वेळ जर आपण खर्च करणार असू तर मला योग्य वाटत नाही. माध्यमांसमोर येण्याकरता अशा पद्धतीची वक्तव्य करणं ही योग्य नाही आणि त्यांना किती प्रसिद्धी देणं याबाबत सुद्धा वाहिन्यांनी विचार करावा लागेल.
राज्यात मराठी हिंदीचं मोठं वादंग मागील काही दिवसांपासून सुरू आहे. मराठी भाषेसाठी मराठी माणूस आक्रमक झालाय. मराठी माणसाचा हिंदी भाषेला विरोध नाहीये, मात्र हिंदी भाषिकांची आणि परप्रांतीयांची अरेरावी मराठी माणूस सहन करणार नाही हेही तितकंच खरं. त्यामुळे केतकी चितळेनं सवंग लोकप्रियतेसाठी अशी वादग्रस्त वक्तव्य करण्यापेक्षा भान ठेवून बोललं तर बरं होईल. ब्युरो रिपोर्ट, झी चोवीस तास, मुंबई.